बँकेच्या सेफ्टी लॉकरमधील 5 कोटींच्या दागिन्यांवर डल्ला. सेफ्टी लॉकरवर चोरट्यांचा डल्ला. 222 ग्राहकांचं 5 कोटींचं सोनं लंपास. नाशिकमध्ये खळबळ. जुना गंगापूर नाका येथे असलेल्या ICICI home finance कंपनीच्या शाखेतील लॉकरमधील 222 ग्राहकांचे सुमारे 5 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने दोघा चोरट्यांनी चोरून नेले आहे. सदरची घटना बँकेतील सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयेश कृष्णदास गुजराती, राहणार खंडेराव नगर, पाथर्डी फाटा यांच्या फिर्यादीनुसार ते जुना गंगापूर नाका येथील ICICI home finance शाखेचे ॲडमिन मॅनेजर आहेत. शनिवारी सकाळी शाखेचे मॅनेजर चंद्रकांत मुठेकर यांनी शाखा उघडली. त्यानंतर गोल्डन लोनचे किरण जाधव हे दिवसभर शाखेत काम करीत होते. सकाळी 5:45च्या सुमारास ग्राहक त्यांचे सोन्याचे दागिने सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यात आले. त्यावेळी ग्राहक व क्रेडिट मॅनेजर सिद्धांत इकनकर हे दोघे त्यांच्याकडील चावी घेऊन लॉकर उघडले असता लॉकर रिकामे होते. ग्राहकाचे लॉकरमधील दागिने गायब होते. यानंतर तातडीने सीसीटीव्ही तपासले असता शनिवारी दिनांक 4 रोजी पहाटे 2:30 ते 3 वाजेच्या दरम्यान दोघा संशयितांनी बिझनेस मॅनेजरच्या कार्यालयाच्या खिडकीतून आत प्रवेश केला. संशयितांनी सेफ्टी लॉकरच्या चाव्या मिळवून 222 ग्राहकांच्या लॉकरमधील 13,385.53 ग्रॅम सोन्याचे सुमारे 4 कोटी 92 लाखांचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरट्यांनी एखाद्या सिनेमाला साजेसे सदरची घरफोडी केली आहे. 25 ते 30 वयोगटातील दोघे संशयित असून एकाच्या डोक्यात पांढऱ्या रंगाची हुडी तर दुसऱ्याच्या डोक्यात पांढऱ्या रंगाची टोपी आहे. संशयितांनी लॉकरच्या चाव्या शाखेतूनच शोधून 222 ग्राहकांचे 4 कोटी 92 लाखांचे दागिने चोरून नेले आहेत. पोलिसात तक्रार दाखल केली असून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV9, Nashik.